तुम्हाला जीवन समजलं का? आज आपण जी साधना घेतली ही नामस्मरण साधना झाली आणि तुम्ही अजून मंत्रसाधनेमध्ये आहात. आणि नामस्मरण साधना देता कधी येते? कान उघडे ठेवून ऐका. राहत असलेल्या घरापासून दीडशे मैल लांब गेल्याशिवाय तुम्हाला नामस्मरण साधना देता येत नाही. काय वाक्य सांगतोय?
राहत असलेल्या घरापासून दीडशे मैल लांब गेल्याशिवाय.
तुम्ही नामस्मरण साधना घेऊ शकत नाही, मंत्रसाधना करताय. मंत्रसाधनेचा उद्देश आहे तुमची घाण काढणं. परफेक्ट सगळे गणित आहेत. तुम्ही स्वतःला फसवाल, गुरुंना फसवू शकत नाही. मी देवाचं करतो म्हणून तुम्ही स्वतः सांगाल, गुरुंना सांगू नका. तुमच्या आचार विचार उच्चारातून गुरुंना समजतं की तुम्ही किती जवळ आला किंवा तुम्ही किती किती लांब गेला ते. आणि म्हणून मी सांगतोय बघा, दोन गोष्टी समजून घ्यायच्या. तुमच्या तुम्ही जर पवित्र असाल तर तुमचं घराणं पवित्र निर्माण होईल, आणि माझ्यासारखा साधक असताना सुद्धा तुम्ही जर पवित्र नसाल तर भविष्यात तुमचं घराणं पवित्र होईल हे म्हणू शकत नाही तुम्ही. सद्गुरू साईनाथ महाराजांनी शंभर वर्ष कार्य क्रॉस केले विश्वामध्ये. बाबांचा फोटो लावणं, बाबांचं नाव घेणं, बाबांच्या नावाने जगणं एवढं फक्त भक्तांनी सरळ ठेवलं. ना श्रद्धा ठेवली, ना सबुरी ठेवली, ना निष्ठा ठेवली, ना सेवा ठेवली. हे सगळं कुणी केलं? माझ्या गुरुमाऊलीने केलं. सद्गुरुनाथ दादांनी छत्तीस वर्ष गुरूंच्या शब्दावर आयुष्य काढलं. एकमेव अद्वितीय. आज तरी कोण हात धरू शकत नाही दादा दादांचा. आणि दादांनी काय प्राप्त केलं हे समजायला किमान सात जन्म जातील. समजायला म्हणतोय मी. म्हणजे मी पोस्ट टाकली होती, ओंकारची बारा अंग एकाला येणार नाहीत. त्या काळात तीनशे भक्तांना दादांनी ज्यांना शिकवलं त्यांच्यापुरतंच ती पुंजी. त्यांचा मुलगा जरी जन्माला आला तर तो ती ओंकाराची अंग नाही करू शकत, कारण ती त्याला दिली तर शिकवली तर येणार आहेत.
आणि वंदनीय दादांनी सेमिनारमध्ये सांगितलं होतं की मी जे तुम्हाला देतोय, वाक्य त्यांनी समजून घ्या, मी जे तुम्हाला देतोय भविष्यात कोण देऊ शकणार नाही. त्यांची वाक्य आहेत, त्यांच्या आरती ऐकायच्या, त्यांची मुलाखती ऐकायच्या, म्हणजे ते प्राप्त तुम्हाला नाही होणार. ते प्राप्त करण्यासाठी काय करावं लागेल, तसा त्या काळातला एखादा साधक तुम्हाला पकडावा लागेल की ज्या साधकाला ते ज्ञान आहे, आणि तो साधक म्हणजे सद्गुरुनाथ दादाच होतो, दुसरं कोण नाही. तीनशे पैकी एक तुम्ही जरी साधक पकडला तरी तो साधक म्हणजे सद्गुरुनाथ दादाच आहेत. ही भावना तुम्ही डोक्यात ठेवा. दादा म्हणले होते की तुम्ही सगळी बसलेले तीनशे सेवक हे मीच आहे, कारण तुम्ही माझ्याकडून जे ज्ञान प्राप्त करून घेतलं ते तुम्हाला सगळ्यात भविष्यात जगाला द्यायचंय. प्रत्येकापाशी वैयक्तिक दादाचा ध्यान जाणार नाही, पण हे सेवक म्हणजे दादा आहेत, दादाची वाक्य आहेत. पण आज खेदानं असं सांगावं असं वाटतंय, मला माझ्या परिचयात असणाऱ्या एकाही सेवकाला ओंकाराची बारा अंग येत नाहीत. माझ्या परिचयाचे असणार आहे, माझ्या परिचयाचे नाहीत त्यांना मी काय म्हणू शकत नाही. म्हणजे अज्ञानापोटी असं म्हणावं लागेल, एकालाही ओंकार करता येत नाही. लता मंगेशकरनं जसं गाणं गायलं ते तुम्ही गाल, पण कुठला सूर किती उंचीत घ्यायचा, कुठला सूर कशा पद्धतीने घ्यायचा, त्यातली मधुरता काय आहे, त्यातलं शास्त्र काय आहे, हे तुम्ही लता मंगेशकरची टेप ऐकून गाऊन तुम्हाला नाही कळणार. तर तो रियाज करावा लागेल, त्याकरता आयुष्य अर्पण करावं लागेल, आणि सामान्य नाही. ओंकार हा कधीही पुस्तकात वाचून करता येणार नाही. ओंकार हा कधीही टेपवर ऐकून करता येणार नाही. वाक्य समजून माझं घ्या, दादांची वाक्य आहे ती. दुसऱ्यानं केलेला ओंकार बघून कधीही ओंकार करता येणार नाही. तर तुम्हाला जेव्हा शक्तिपाताद्वारे ओंकार गुरु देतील तेव्हाच तुम्ही ओंकार धारण करू शकता. आणि म्हणून सद्गुरू साईनाथ महाराजापर्यंत त्यांच्या सिद्धतेपर्यंत पोचणं हे कायाकल्प कायाकल्प प्राप्त करण्यासारखं अवघड आहे.
आजही पंतांच्या बालेकुंद्रीमध्ये आजही सकाळ संध्याकाळ भजनं होतात. तुमच्या घरी घरी कधी पूजाच होत नाही. कधी कधी नवरा बायकोशी भांडला, बायको नवऱ्याशी भांडली, पूजा बंद. निम्मा विटाळा दिवस गेला, निम्मा चांडाळा दिवस गेला, निम्मा सोतका निम्मा सोतका दिवस गेला, पूजा बंद. अहोरात्र पंत महाराजांच्या तिथे अहोरात्र आरती चालू आहे, आज भजनं चालू आहेत, इथंही अहोरात्र भजनं चालू आहेत. त्याला कार्य म्हणायचं. वंदनी दादांनी छत्तीस वर्ष अहोरात्र ओंकार साधना केली, त्याला कार्य म्हणायचं. मी सत्तावीस वर्ष अहोरात्र ओंकार साधना करतोय, तुमच्यासारखी चार साधक तयार करण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुमची स्वार्थी कामं मार्गी लावून, तुमची काही निस्वार्थी कामं नाही, तुमची सगळी कामं स्वार्थी आहेत. मला कळत नाही तुमच्या मनात काय विषय आहेत, तरी पण मी काय करतो, काळा डोळा काय करतो. बाबांनी सांगितलं सरदान सबुरी. सगळ्या जगाला म्हणजे लाता मारल्यात, तू जर लाता मारलं तर काय व्हायचं अवस्था येईल, त्याला पदरात घ्यायचं. मॅडम कुठलं पुस्तक आहे जे बोलतोय मी, कुठलं वाचून दाखवतोय तुम्हाला? काय स्वयंज्ञान आहे. आता ओंकारची बारा अंग घ्या, उच्चार आचार विचार, स्वर ताल लय, उच्चार मध्यलय, स्वर सूरनाद, बारा अंग झाली, तेरा अंग निनाद, चौदा अंग ब्रह्म, पंधरा अंग निराकार. अंग लोकांना नाव सुद्धा माहीत नसते आणि पुस्तकं वाचून सांगायची नाहीत. रक्तात भिनली पाहिजे, रक्तात. उच्चार आचार विचार, स्वर ताल लय, उच्चार मध्य लय, स्वर सूर नाद, बारा अंग झाली, तेरा निनाद, चौदा ब्रह्म, पंधरा निराकार. ब्रह्म तुकाशी आले. आरती आहेत, कळत नाहीत अर्थ. पंतांनी सांगितलं, काय सांगितलं? अंगी भेटली दत्ता. पंत महाराजांना जेव्हा पंत महाराजांना जेव्हा चौदा बारा अंग भेटली बालमुकुंदांच्याकडनं, तेव्हा त्यांनी आरती गायली, दत्ताचरण सेवा तुझी, तुझ्या सेवेच्या चरणामुळं मला अ एकमेव अद्वितीय अशी अंग भेटली ओंकाराची, मी कृतकृत्य झालो, असं पंतांचं वाक्य. कल्पना करा, जर तुम्हाला हे भेटलं, प्रापंचिक विषय शिल्लक राहतील का?
पण हे देणार कोण?
एवढी विकसित अवस्था पाहिजे ना देहाची.
काय सांगतोय? तुम्ही जे आज साधना करताय, जी काय करताय, त्याला तुमची ऐहिक कामं मार्गी लागतील, पारमार्थिक होणे नाही. आणि म्हणून आज बाबांना प्रार्थना करूया किंवा करा तुम्ही की बाबा माझ्या जीवनाचा अर्धा अधिक आयुष्य हे केवळ ऐहिक सुखासाठी गेलं, मला पारमार्थीसाठी तयार करा. तुम्ही किती जरी ऐहिक आपटलं ना, काही त्याचं निघणार नाही बाबा. मी तुम्हाला एक ट्रिक सांगू, ट्रिक. तुमचा हा मानवी जन्म आणि याच्या मागचे चौऱ्याऐंशी लक्ष जन्म भोग भोगणे तुमचे गेले. ईश्वर हा विषय मानव मानवामध्ये आला, ईश्वर प्राप्तीचा विषय मानवामध्ये, जरी समज अन्य योनीत तरी तो प्राप्त नाही करता येत सहजासहजी. अशा मानवामध्ये असणाऱ्या ईश्वर विषयाला जोपर्यंत इच्छा अपेक्षा वासनांची वलय तुम्ही सोडू शकत नाही, प्राप्त नाही करू शकणार. एक विषय डोक्यात घ्या, तुम्ही एक विषय घेऊन इंजिनियर व्हाल, वकील व्हाल, डॉक्टर व्हाल, आयुष्य खर्च करता, परमार्थ विषय किती अवघड असेल. तुम्ही एका विषयाचे काहीतरी तज्ज्ञ बनता, त्याकरता आयुष्य खर्च करता, पूर्ण परमार्थ किती अवघड असेल, म्हणजे कल्पनेच्या बाहेर सगळे विषय आहेत. तर वंदनीय दादांनी जी कार्यपद्धत समाजामध्ये दिली, सर्व देवता सर्व शक्ती यांना कार्यात सामावून घेतलं. त्यामुळे त्यांनी दिलेली साधना जर आपण केली तर वेगळा राम का नाम, वेगळं कृष्णाचं नाव, वेगळं कुठं काही काही करायची गरज नाही. आरतीच्या मागं आरती झाली की श्रीराम आपण म्हणतो, राम कृष्णाचं नाव घेत असतो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू म्हणले की ते सगळे देवता आले. इतकं सोपं सगळं दादानी करून दिले. त्यांची इच्छा होती विश्वशांतीसाठी अशी माध्यमं तयार व्हावीत. काय सांगतोय?